Friends, my name is Ishwari. I learn in sixth standard. प्रया माझा मित्र प्रयासने बाराही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आतापर्यंत त्याने आपल्याला आठ काळ समजून सांगितले आहे. आज तो आपल्याला नववा काळ समजून सांगणार आहे. चला तर मग त्याचा नववा काळ समजून घेऊया आपण.
Good morning friends, my name is Prayas. I learn in fifth standard. Today we will learn future simple future tense. मित्रांनो, मी आतापर्यंत तुम्हाला आठ काळ समजून सांगितले. आज मी तुम्हाला नववा काळ समजून सांगितले. मी तुम्हाला शिकवलेल्या काळांची नावं simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense, simple past tense, past continuous tense, past perfect tense, past perfect continuous tense. आज आपण नववा काळ म्हणजे सिंपल फ्युचर टेन्स हा काळ समजून घेणार आहोत. चला तर आता आपण हा काळ समजून घेऊया. Simple simple future tense. या काळाचे सूत्र S plus will oblique shall plus V one plus object. या काळाला आता आपण वर्ब म्हणून घेऊया. विन, याचे तिन्ही रूप विन, वोन, वोन आणि चौथे रूप म्हणजे विनिंग. या काळासाठी विनचं पहिलं रूप लागतं. आता आपण या काळाला सब्जेक्ट म्हणून घेऊयात. I, Rani, boy, You, we, they आणि बॉयज. आता आपण वाक्य करूया. I will win. मी जिंकेन. He will win. तो जिंकेल. She will win. ती जिंकेल. Rani will win. Ravi जिंकेल. Rani will win. Rani जिंकेल. Boys will boy will will win. मुलगा जिंकेल. You will win. तुम्ही जिंकाल. We will win. आम्ही जिंकू. They will win. ते जिंकतील. Boys will win. मुले जिंक मुले जिंकतात. यापुढचे मी तोंडी सांगतो. My father will win. माझे वडील जिंकतील. My mother will win. माझी आई जिंकेल. My brother will win. माझा भाऊ जिंकेल. My sister will win. माझी बहीण जिंकेल. My teacher will win. माझे गुरुजी जिंकतील.
ओके. प्रयासने नववा काळ आपल्याला समजून सांगितला आहे. प्रयास आव्हान आता जवळपास संपत आलेलं आहे. तीन काळ त्याचे बाकी आहेत. आजचा टेन्स त्यानं समजून सांगितला आहे. काय वाटतं पायल, तुला समजलं? प्रयासनं सांगितलेला आजचा टेन्स तुम्हाला समजला? ओके. तुमचा कितवा चाललाय का?
नववा.
नववा. म्हणजे आज तुम्हाला त्यानं समजून सांगितलंय. बर.
हम्म, कल्याणी,
असं सर, मला खूप छान वाटते की प्रया प्रयासचे आता लवकरच काळ संपणार आणि त्याने जे पण काही काळ काळ समजून सांगितले त्यामध्ये त्याने अक्षर खूप छान काढले.
अक्षर छान काढले. हां,
मला हा काळ फार छान समजून सांगितला आणि माझ्यामध्ये जिद्दही आली की मी पण असं शिकू शकते.
बर बर. अंकिता, तुम्हाला समजलं? तुमचा कितवा काळ आहे?
माझा बारावी.
अच्छा, तुम्ही सगळे संपवले तुमचे. तुम्हाला काय वाटतंय, तुमचा कितवा आहे?
सगळे संपले.
तुम्ही पूर्ण केले बारा, म्हणजे तुम्हाला बाराही काळ जमले. ओके. गजरी, तुमचा कितवा चालू आहे? तुमचा उद्यापासून पहिला सुरू होईल. हां, तुमचा वैष्णवी, तुमचा पण कितवा? पहिला. ओके, चला, प्रयासने खूप छान प्रयास केला. प्रयासने खूप छान प्रयास केला.
प्रयास केला.
तुमचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन.
Thank you.